नमस्कार, मी मनोहर विनायक जोगळेकर, वय 84 वर्ष 2 महिने, राहणार बोरिवली पश्चिम. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा, सदाचार हा थोर सांडू नये तो, जगी तोची तो मानवी धन्य होतो. हा श्लोक नंबर 3. समर्थ काय म्हणतात? समर्थांना आत्मसाक्षात्कार झाला होता. तो आत्मसाक्षात्काराचा आनंद इतरांनाही मिळावा म्हणून त्यांनी मनाचे श्लोक लिहिले. ते 205 आहे. 205 ही रत्न आहे. आणि हा जो श्लोक मी आत्ता जो म्हटला तो एक म्हणजे एक पदक आहे. समर्थ म्हणतात की प्रभाते मनी राम चिंतित जावा. मी हा मनाचे श्लोक वाचायच्या आधी किंवा हा श्लोक गुणगुणायच्या आधी मी इतकं काही हे करत नव्हतो. दिवस उठल्यावर काल कुणी माझा अपमान केला, आज कुणाचा सूड घ्यायचा आहे, आज काय काय कामं करायचे, काय हिंसा वगैरे असे माझे विचार मनात यायचे. पण मी मनाचे श्लोक वाचले, हा श्लोक वाचला आणि मी प्रभाते मनी रामचिंतन करायला लागलो, करदर्शन करायला लागलो. प्रभाते मनी केवळ रामचिंतन करून नाही, तर मी सबंध दिवसभर जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी रामरायाचं चिंतन करायला लागलो. समर्थ सांगतात की सदाचारी जीवन जगा. मी माझ्या आयुष्यातले 2 प्रसंग सांगणार आहे. मी नागपूरला होतो, एका विभागाचा प्रमुख होतो आणि एक बाई माझ्याकडे आली. तिचं काम शिल्लक होतं, ते माझ्या स्टाफही करू शकला असता, पण ती एकदम डायरेक्टली माझ्याकडे आली. मी तिचं काम 3-4 मिनिटात केलं आणि इतक्यात माझ्याकरता चहा आला, 2 कप चहा आणि 4 बिस्किटं. मी तिलाही 1 कप चहा दिला, 2 बिस्किटं दिली. तिने चहा घेतला, बिस्किटं खाल्ली आणि ती तिचं कामाचे कागद घेऊन ती निघून गेली. 3-4 मिनिट ती परत आली. ती सर, मला तुमचा रेट माहीत नाही आहे, ह्या पाकिटात 300 रुपये आहेत. म्हटलं ताई, मी जे काही काम करतो त्याच्याकरता मला पगार मिळतो, मला काही तुमचं पाकिट वगैरे काही नको, ते पाकिट उचला. दुसरा एक प्रसंग, मी नातवाला घेऊन सर्कसला गेलो होतो. माझ्या समोर एक बाई बसली होती. तिने पर्सहून रुमाल काढला आणि त्यात अनेक तिच्या नोटा खाली पडल्या. तिला कल्पना पण नाही. मी त्या नोटा उचलल्या, नातवा कवी तिला दिल्या. हा जो सदाचार, हा मी सदाचार केला की माहीत नाही, पण मी एक चांगला विचार केला आणि हा जो सदाचार केला तो मी सबंध जीवनभर पाळत राहिलो. स्वामी समर्थ तेच म्हणतात, तुम्ही सदाचारी जीवन जगा तर तुम्हाला ईश्वर प्राप्ती नक्की होईल. ईश्वर प्राप्तीकरता समर्थ सांगतात, त्यांना जो आनंद झालेला आहे तो त्यांनी वाटायचं ठरवलं.
समर्थ त्यांचा एक खाक्या काही वेगळाच होता. आनंद वाटायचा तर तो रामरायाकडेच, आपण जिकडे आनंद मिळतच नाही तिकडे कशाला जायचं, रामरायाकडे जाऊ आणि रामरायाकडूनच आनंद वाटू आणि आपलं जीवन आपण यशस्वी करू. धन्यवाद.